सर.
नमस्कार जी, बोला.
सर, मला सोना भात याविषयी माहिती सांगा आणि त्याच्यापासून काय फायदे असतात ते माहिती सांगा.
अच्छा, सोनाबातचा काय फायदा असतो, बरोबर आहे?
हो.
अच्छा, तुम्ही घेता कधी सोनाबात?
नाही, घेत नाही.
बरं बरं, ठीक आहे, सांगूया तुम्हाला. म्हणजे तुम्हाला माहिती पाहिजे वा सोनाबातनी काही तुमच्या लैंगिक आयुष्यावर परिणाम होतो का, बरोबर आहे?
हो.
ठीक आहे, काही हरकत नाही, सांगूया आपण. मला वाटतं आपण हा टॉपिक घेतलेला आहे, तरी पण आपल्या काही दर्शकांसाठी रिपीट करूया.
हो. हो.
म्हणजे कमीत कमी ना ॲप्रिशिएट करेन की एक्सरसाइज म्हणा, सोनाबात म्हणा, स्टीम बाथ म्हणा, याचा संबंध तुमच्या आरोग्याशी असतो.
बरोबर. हो. हो. नक्कीच.
म्हणजे नेहमी सांगतो, मेडिसिनचा रोल हा शेवटी असतो.
हो. बरोबर.
सांगूया आपण काय असतं मित्रांनो सोनाबात. खरंच अतिशय सुंदर आणि छान प्रश्न तुम्ही विचारला आहे, कारण तुमच्या एकट्याच्या विचारण्यामुळं सर्वांना त्याचा फायदा असतो. काय असतं बघा, हीटचे दोन प्रकार असतात, एक ड्राय हीट असते आणि एक मॉइस्ट हीट असते. तर मॉइस्ट हीटला आपण स्टीम बाथ म्हणतो, त्याचं टेम्परेचर जे आहे ते वेगळं असतं. आणि ड्राय हीट म्हणजे सोना बाथ, त्यामध्ये थोडं मॉइश्चर असतं एक 10%, पण मॅक्झिमम या ठिकाणी एका वुडन रूममध्ये त्या ठिकाणी एक स्टोन हे हीट केले जातात. त्या हीट केल्यामुळे त्यातनं हीट बाहेर पडते आणि या हीटमुळं तुमच्या शरीराला त्या ठिकाणी ब्लड फ्लो वाढतो, तुमचा हार्ट रेट 10 पटीने वाढतो. आणि हार्ट रेट वाढल्यामुळं काय होतं, त्या ठिकाणी पेरिफेरीला ब्लड जातं आणि तुम्हाला ज्याला ब्लड प्रेशर आहे, BP वाढलेलं आहे, त्या लोकांचं BP हे कंट्रोलमध्ये यायला लागतं. BP कंट्रोलमध्ये आलं म्हणजे आपोआप बीपीच्या गोळ्या कमी झाल्या, बीपीच्या गोळ्या कमी झाल्या म्हणजे त्याचे साईड इफेक्ट कमी झाले आणि अर्थातच त्याचे साईड इफेक्ट कमी झाले म्हणजे तुमची लैंगिक जीवन आहे, तुमचं इरेक्शन आहे, तुमची कठोरता आहे, तुमची इच्छा आहे, तुमची लिबिडो आहे, तुमचा परफॉर्मन्स आहे, हा पूर्णपणे वाढतो. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही मेडिसिन खाण्यासाठी, आजारी पडण्यासाठी जन्माला आलेले नाहीत. तुम्ही जर नैसर्गिकरित्या एक्झरसाईज आहे, योगा आहे, स्टीम आहे किंवा अशा प्रकारचा सोनाबात आहे, हे जरी तुम्ही केलं तर नक्कीच तुमचं ओव्हरऑल स्वास्थ्य नीट होण्यास नक्कीच फायदा होतो.